एका ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सांगतायत की कुठल्याही प्रकारे पद्धतीमध्ये खाजगी कनेक्शनला वीज मीटर अदानीचे बसवले जात जाणार नाही. मात्र ह्या ठिकाणी साडेतीन हजार दोडामार्ग तालुक्यामध्ये अत्यंत छोटा असणाऱ्या तालुक्यामध्ये साडेतीन हजार पेक्षा जास्त वीज मीटर या ठिकाणी बदलले गेले. म्हणजे खरा कोण बोलतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खरं बोलतात की खोटं बोलतात या या ठिकाणी जनतेला कळून चुकलेलं आहे. मात्र शिवसेनेच्या वतीने त्यांना स्पष्टपणे इशारा दिलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये अदानीचे मीटर बसवता कामा नये, बदललेले वीज मीटर या ठिकाणी काढलेच पाहिजे. मात्र ह्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये अनंत चतुर्थीपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही वीज बिल भरण्याची सक्ती करू नये अशा प्रकारची सक्त सूचना या ठिकाणी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं दिलेली आहे. या आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या खऱ्या अर्थानं तळागाळातल्या जनतेच्या आहेत. वीस टक्केने ह्या सर्व मुद्दे या ठिकाणी कार्यालयामध्ये मांडलेले आहेत आणि सर्वांना आम्ही सूचना केलेल्या आहे की ह्या सर्व मागण्या महाराष्ट्र सरकारने पोहोचवल्या पाहिजेत आणि ह्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे. आणि ह्याची तात्काळ अंमलबजावणी न झाल्यास येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीनं प्रचंड या ठिकाणी आंदोलन उभं केलं जाईल.